नमस्कार शेतकरी मित्र, चंद्रकांत सुखटणकर शिवार फेरीला आलोय. आमचे शेतकरी मित्र आहेत संजय दादा, आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात, त्यांचा अनुभव बघूयात, त्यांचा ऊस आहे. दादा सांगा, काय म्हणताय?
माझं नाव संजय भरमुखू, राहणार रुई. मल्टीप्लायर वापरतोय आज, म्हणजे मला वाटतं 4 ते 5 वर्ष झालं वापरायला लागलोय काय. आणि ह्यात आम्हाला 50% लागवड कमी केल्या.
50% लागवड कमी केल्या.
50% लागवड कमी केल्या फक्त.
बर
आता ह्या महिन्याच्या मागं फक्त या ऊसाला लागवड टाकलोय मी. नाही, मल्टीप्लायरवरच आहे सगळं, फवारणी आणि ड्रिपनं सोडणे.
बर,
ड्रीप अजून ह्या बुडक्यातच आहे.
अच्छा अच्छा अच्छा,
ड्रीप अजून बुडक्यात आहे. हे अजून नंतर न काढणार ड्रीप अजून हे.
बर बर बर. तुम्हाला मल्टीप्लायरचा डायरेक्ट ऊसावर काय काय परिणाम जाणवतोय?
एक नंबर आहे, काळुकी बिळुकी एक नंबर. पांढऱ्या मुळ्या बिळ्या सगळं व्यवस्थित आहे सगळं हे.
बर,
त्यात काही काढला का नाही काढ, मुळ्यात चांगला आहे तिथं.
म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढल्या.
हां, होय.
बर, फुटवे
बघा हे पांढऱ्या मुळ्या या.
हे बघा, पांढऱ्या मुळ्या बघा, पांढऱ्या मुळ्यांची संख्या बघा ना. एकच मल्टीप्लायर आपण कुठल्या कुठल्या कारणासाठी वापरलं बघा. पांढऱ्या मुळ्याला फुटवे किती आहेत सर्वसाधारणपणे?
फुटवे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 फुटवे आहेत.
19 फुटवे मेंटेन केले त्यांनी.
हे खोडवा पीक आहे.
आणि एक खोडवा पीक आहे. गुड. पेराची लांबी पण बघा. आणि काय सांगाल दादा तुम्ही? मी तर लय खुश आहे.
एक नंबर प्रॉडक्ट, एक नंबर. मी आता 6 वर्षाला वापरलोय. 50% लागवड. ह्याच्यापेक्षा मी तिकडल्या शेताकडे लावणीला वापरलोय.
हा
शेजाऱ्यांच्या जास्त लागवड टाकल्यात माझ्यापेक्षा.
हा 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 हा.
त्यांच्या निम्म्यानं करून सुद्धा माझं त्यांच्यापेक्षा ऊस उंच आहे.
म्हणजे आम्ही शेतकऱ्याला सांगतोय मल्टीप्लायरमुळे पैसे कमी लागतात, रासायनिक खतं कमी टाकली तर चालतात.
100% लागतात. हो, मी कमीच केलोय मित्रांनी, कमीच केलोय.
कमीच केलाय आणि 50% कमी केलाय.
होय,
सगळीकडे साधारण असाच ऊस आहे का हो?
असाच आहे बघा, सगळीकडे बघितलं असं तर आहे सगळीकडे तसंच.
हा? सगळीकडे असाच ऊस आहे काय? शेतकरी मित्र, शेतकऱ्यांचं ऐका, माझं नका ऐकू. 5 वर्ष आहेत दादा, तुम्हाला खर्च जास्त होतो असं वाटते?
नाही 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 नाही, तेवढं वाटत नाही तेवढा.
मल्टीप्लायरचा खर्च जास्त असं वाटते? वाटत नाही. एकूण बाकीच्यांचा खर्च बघितला आणि तुम्ही तुमच्या शेताला घात
आता लागवडीची पोती 2-2 हजार रुपये झाले आता काय करायचं आता.
<laughs> 2-2 हजार रुपये दिला. आणि ते
आणि त्यात हे ऊस तुटून गेल्यानंतर पाला सगळा पाक असा हे केलेला आहे बघा, कुजून सरीला सरी पाला भरलेला, फक्त बुडकं छाटून घेतलेला आहे. तो पाला सगळा पाक कुजलाय बघा.
म्हणजे ह्या खताचं, म्हणजे या पाल्याला खतात रूपांतर करायचं पण नियोजन तुम्ही करताय.
होय होय होय
शेतकरी बंधू, तुम्ही जो काय पाला जाळून टाकताय हे बघा तुम्ही, याचा किती मोठा फायदा घेतात. म्हणजे डोक्यानं पण शेती करायला लागते.
होय होय होय. आणि यात तणकाट तणनाशक काय नाही, काय नाही, फक्त भांगलाला फक्त 1500 रुपये खर्च आलाय मला.
बेस्ट. सरासरी लागवडीचा खर्च किती झाला असेल आतापर्यंत?
लागवडीचा खर्च तुम्हाला सांगतो मी, काय टाकलो ते सांगतो तुम्हाला, आता टाकलोय ते सांगतो.
अगदी अगदी सांगा, आपल्याला काही फसवायचं नाही कुणाला.
अमोनियम सल्फेट 2 पोती हे 8-1500 मागं टाकलेलं आहे ना हे.
ओके.
काय 10-26-26 2 पोती, मॅग्नेशियम 25 किलो, मायक्रोन्यूट्रन 10 किलो.
हा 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 हा
आणि इंग्लिशमध्ये काय तरी लिहिलं आहे ते मला वाचायला येत नाही इंग्लिश.
बर बर,
10 किलोची बॅग आहे, बहुतेक ते हिच्यासाठी आहे, हुमणीसाठी आहे आणि लिंबोळी पेटी आहे.
ओमनीसाठी आहे. ठीक आहे.
एवढंच लागवड आहे.
हा, म्हणजे पूर्ण.
जानेवारीमध्ये उसटलेला, जानेवारी 5 तारखेला उसटलेला आहे.
ओके, म्हणजे आता बघा जवळपास 7 महिने होत आले. 7 महिन्यात एकदा खताचा डोस पडला, एकदा डोस पडला.
हे एकदाच डोस आहे, फक्त मल्टीप्लायर तेवढंच आहे.
आणि बाकी ड्रीपमुळं यांना मल्टीप्लायर योग्य वेळेला ज्या त्यावेळेला देणं शक्य आहे. तुम्ही खरंच ऊसाची जाडी पण बघा, पेरांची संख्या पण बघा, पेरांची लांबी पण बघा, आजूबाजूचा ऊस पण बघा. मित्रो, मल्टीप्लायर खरंच शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे. दादा, तुमची इच्छा आहे ना कंटिन्युअस वापरायची?
मी तुमच्याकडे घेतोयच काय म्हणे, चांगला 10 किलो घेतोय की,
<laughs> 10 किलोना घेतात, मल्टीप्लायरचा फायदा होतोय.
हे फायदा होतोय की.
मित्रो, तुम्ही प्रत्यक्ष फील्डवरती बघा, खरंच तुमचा खर्च, त्यातनं तुमचं येणार उत्पादन बघा. तुम्ही जे काय तुमचं नियोजन करताय त्या नियोजनमध्ये तुम्ही जर खुश असाल, तुमचं पीक उत्तम येत असेल तर तुम्ही मल्टीप्लायर वापरू नका. पण तुम्हाला काय जर समस्या असतील आणि तुमच्या ह्याच्यामध्ये जर कमी खर्चामध्ये जर तुम्हाला फायदा द्यायचा असेल तर मल्टीप्लायरला पर्याय नाही. कॉल करा मला, नंबर मिळेल. संजू दादाचा पण नंबर घ्या, तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्याशी बोला, कधीही बोला. दादा नंबर सांगा.
9923922955. आणि ही जी लावण झालेली आहे 70 टन ऊस निघाला आहे.
ॲव्हरेज 70 टन झालेला लावणीचा एक खोडवा पीक आहे, बघू आपण.
हां,
हा ॲव्हरेज कसं असतं, लावणीपेक्षा खोडवा कमी पडते, तरी पण आपण आता बघूयात. धन्यवाद मित्रांनो, thank you. हे आहे ना, ह्या पद्धतीनं जर होत गेलं, म्हणजे एवढी जाडी, ह्याच्यापेक्षा अजून जाडी आणि हे पेर झालं, मस्त आहे. तिकडे पण पेर.
सगळंच ऊसच आहे.